नमस्कार पप्पू दादा, लाईव्हवरती तुमचे स्वागत आहे. झालं का चहा पाणी? आणि वहिनी कुठे गेल्या आहे आमच्या? क्रांतीताईंचे ना आगमन झाले आहे लाईव्हवरती. खूप खूप स्वागत आहे क्रांतीताई. झाला का चहा पाणी? बोला, कमेंट करा छान छान बोला. क्रांतीताई असाल तर बोला, आपले पप्पू दादा असेल तर बोला. बोला क्रांतीताई असाल तर बोला, पप्पू दादा तुम्ही बोला. अनिल दादा आले आहे पळत पळत. मी आलो ताई. धन्यवाद अनिल दादा, तुमचे स्वागत आहे लाईव्हवरती. खूप खूप स्वागत आहे. झाला का चहा पाणी?
क्रांतीताई बोला असाल तर. शिशीवरनं खाली उतरा, केवर बसता. आणि दादाने कमेंट केली, तुम्हाला सांगितलं की मी 6 वाजता लाईव्ह घेणार आहे, तरी तुम्ही परत लाईव्ह चालू केली आहे का ताई? नाही, माझी लाईव्ह बंद झाली होती आणि मी म्हटलं 6ला किती टाईम आहे अजून? एक मिनटं. तुम्ही चालू केली का दादा लाईव्ह? 3 नंबर लाईक केले आहे ताई. मला कमेंट करा बरं, तुम्ही लाईव्ह चालू केली का? मी माझी बंद करते.